नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू. भूसंपादन विधेयक लोकसभेत सादर. केंद्र सरकार केवळ उद्योगपतींच्या हिताचा विचार करणारं, राहुल गांधी यांची टीका. भारतीय नौदलाच्या INS Visakhapatnam या विनाशिका युद्धनौकेचं मुंबईत जलावतरण. औरंगाबाद नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या. मतदान 22 एप्रिलला. परदेशी गुंतवणूकदारांनी समभागांची विक्री केल्यानं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 550 अंकांनी घसरला. आणि सलमान खान वांद्रे अपघात प्रकरणी अंतिम युक्तिवाद संपले. निकालाची तारीख उद्या जाहीर होणार. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. लोकसभेत आज पुन्हा सुधारित भूसंपादन विधेयक मांडण्यात आलं. गेल्या सत्रात या विधेयकामध्ये सुचवल्या गेलेल्या 9 सुधारणा या विधेयकात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. संसदीय कार्य राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी आज हे विधेयक सभागृहात मांडलं. हे विधेयक मांडल्यानंतर विरोधी पक्षांनी केलेल्या प्रचंड गदारोळानंतर सभागृहाचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर भूसंपादन विधेयक आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा सुरू आहे. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज भूसंपादन विधेयकाच्या मुद्द्यावर केंद्र सरकारवर टीका केली. मोदी सरकारनं देशाची निराशा केली आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला. ज्या शेतकऱ्यांनी देशाच्या विकासाचा पाया रचला त्या शेतकऱ्यांकडेच सरकार दुर्लक्ष करत आहे. हे केवळ उद्योगपती आणि धनदांडग्या लोकांचं सरकार असल्याचं राहुल गांधी म्हणाले. पंतप्रधानांनी स्वतः शेतीच्या नुकसानीची पाहणी करावी असा सल्ला राहुल गांधी यांनी दिला. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं तर ते तुम्हाला माफ करणार नाहीत असा इशाराही गांधी यांनी दिला. दुष्काळी आणि अवकाळी पाऊस यामुळे देशातल्या 14 राज्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मात्र या नुकसानीबाबतची अचूक आकडेवारी देखील सरकार देऊ शकत नाही. याबाबत सरकार आणि तज्ज्ञांमध्ये मतभेद असल्याची टीका राहुल गांधी यांनी केली. यावर उत्तर देताना विविध राज्यात झालेल्या नुकसानीची पाहणी करतानाच्या प्रक्रियेत आकडेवारी बदलली असल्याचं स्पष्टीकरण संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिलं. हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा प्राधान्यानं विचार करत असून नुकसान भरपाईची रक्कमही सरकारनं वाढवली असल्याचं नायडू यांनी सांगितलं. राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या इतर आक्षेपांवर कृषी मंत्री राधा मोहन सिंग यांनी उत्तर दिलं.
याआधी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाविषयी काँग्रेस नेत्यांनी घोषणा दिल्या. गिरिराज सिंह यांनी याप्रकरणी दिलगिरी व्यक्त करत राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. या मुद्द्यावर गिरिराज सिंह यांनी माफी मागितली. हिंसाग्रस्त येमेनमधून सुमारे 7,000 भारतीयांची सुटका करणाऱ्या ऑपरेशन राहत विषयी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी लोकसभेत निवेदन दिलं. राज्यसभेचं कामकाज येत्या 23 तारखेपासून सुरू होणार आहे. P-15B या भारतीय नौदलाच्या विनाशिका प्रकल्पातील विशाखापट्टणम वर्गातल्या सर्वात पहिल्या स्टेल्थ विनाशिका INS Visakhapatnam या युद्धनौकेचं जलावतरण आज मुंबईतल्या माझगाव गोदीत झालं. अशा प्रकारची बांधणी असलेल्या युद्धनौका शत्रूच्या रडारला चकवा देण्यात यशस्वी ठरतात. विशाखापट्टणम ही विनाशिका 3000 टन वजनाची असून 163 मीटर लांबीच्या या विनाशिकेला 4 गॅस टर्बाईन्सच्या माध्यमातून इंधन पुरवठा होणार आहे. INS विराट या युद्धनौकेवर आज मुंबईत आयोजित केलेल्या नौदलाच्या विशेष कार्यक्रमात ॲडमिरल RK Dhawan यांच्या हस्ते नौसैनिकांना शौर्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. यावेळी INS कोलकाताच अभियंता अधिकारी दिवंगत कुणाल वाधवा आणि विष्णू उन्नी यांना मरणोत्तर नौसेना पदकं बहाल करण्यात आली. तसंच कमांडर गोसावी कौस्तुभ विजयकुमार यांना गौरव करण्यात आला. धवन यांच्या हस्ते आणखी 8 जणांना नौदल पदकं बहाल करण्यात आली, तर 16 जणांना विशिष्ट सेना पदकाने सन्मानित करण्यात आलं. यावेळी नौदलाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीसाठीचा प्रचार आज संपला. येत्या 22 एप्रिलला या दोन्ही ठिकाणी मतदान होणार आहे, तर 23 तारखेला निवडणुकांचे निकाल जाहीर होतील. औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये सध्या भाजपा सेना युतीचं सरकार आहे, तर नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. औरंगाबाद इथं यावेळी सेना भाजपानं युती केली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि MIM या पक्षांनीही आपापले उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. नवी मुंबईत राष्ट्रवादीसमोर शिवसेना भाजपा युतीचं कडवं आव्हान आहे. या दोन्ही ठिकाणी आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सर्व उमेदवारांनी मतदारांना वैयक्तिक भेटण्यावर भर दिला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज मोठे चढउतार पाहायला मिळाले. आज बाजार बंद होताना निर्देशांक 555.89 अंकांनी घसरला आणि तो 27,886.21 अंकांवर बंद झाला. यापूर्वी दुपारच्या सत्रातही नफेखोरीमुळे निर्देशांकात तब्बल 291 अंकांची घसरण झाली होती. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 157.90 अंकांची घसरण होऊन तो 8,448.10 अंकांवर स्थिरावला.
राज्यातल्या तुरुंग प्रशासनामध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्र्यांनी आज नागपुरातल्या मध्यवर्ती कारागृहाला आकस्मिक भेट देत पाहणी केली. या तुरुंगातून गेल्या महिन्यात 5 कैदी पळून गेले होते. त्यानंतर राज्यातल्या तुरुंग प्रशासनाच्या निष्काळजी कारभाराविषयी विविध स्तरातून टीका झाली होती. या पार्श्वभूमीवर आज फडणवीस यांनी या तुरुंगाची पाहणी केली. यावेळी विभागीय आयुक्त अनुप कुमार आणि नागपूरचे पोलीस आयुक्त SP Yadav मुख्यमंत्र्यांसोबत होते. या तुरुंगातून आतापर्यंत 100 मोबाईल फोनही जप्त करण्यात आले. त्यानंतर गृह मंत्रालयानं तुरुंग अधीक्षकांना निलंबित केलं आणि कैद्यांना शोधण्यासाठी 3 पथकं स्थापन केली आहेत. मुंबईत वांद्रे इथं 2002 मध्ये घडलेल्या अभिनेता सलमान खानच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये मुंबईचं सत्र न्यायालय निकालाची तारीख उद्या निश्चित करणार आहे. या प्रकरणात आज बचाव आणि फिर्यादी पक्षानं आपापले युक्तिवाद पूर्ण केले. या प्रकरणामध्ये यापुढे कोणतेही नवीन पुरावे किंवा युक्तिवाद स्वीकारणार नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. या खटल्याच्या सुनावणीमध्ये फिर्यादी पक्षानं एकूण 27 साक्षीदारांची उलट तपासणी केली, तर बचाव पक्षानं सलमान खानचा वाहन चालक अशोक सिंग या केवळ एकाच साक्षीदाराची उलट तपासणी केली. राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे आंब्याच्या पिकावर परिणाम झाला असून आंब्याला परदेशातून मागणी असूनही यंदा आंबा निर्यात करता येणार नाही, अशी माहिती सहकार आणि पणन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. पुणे इथं पणन मंडळ आयोजित आंबा महोत्सवाचं उद्घाटन चंद्रकांत पाटील यांनी काल केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. गेल्या वर्षी युरोपात हापूस आंब्यावर बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर आंब्यावर प्रक्रिया करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा वाशी इथं सुरू केली आहे, असंही पाटील यावेळी म्हणाले. उसाच्या मळीवरील बंदी सरकारनं उठवली असून यासंदर्भातील आदेश या आठवड्यात निघेल, असंही पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांचे मारेकरी सापडत नसल्याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात आंदोलन करण्यात आलं. भाकप प्रणित ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. गोविंद पानसरे यांच्या हत्येचा तपास ठप्प व्हावा या उद्देशानंच पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही केली. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र मोटर कामगार संघटनेच्या वतीनं आज मुंबईत आझाद मैदानावर धरणं आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारनं प्रस्तावित केलेल्या वाहतूक सुरक्षा विधेयकामध्ये 2014 मधल्या एसटीला घातक असलेल्या तरतुदी रद्द कराव्यात, एसटीचा प्रवासी कर कमी करावा, एसटीला टोलमुक्त पूर्णपणे वगळावं आणि एसटी कामगारांचा थकीत महागाई भत्ता त्वरित द्यावा या आणि इतर मागण्या संघटनेनं यावेळी केल्या. या आंदोलनात एसटी कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा 7वा दीक्षांत समारंभ नागपूरमध्ये डॉ. वसंतराव देशपांडे सभागृहामध्ये आज पार पडला. महाराष्ट्राचे राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी आणि पुरस्कार प्रदान करण्यात आले. मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयाची विद्यार्थिनी थॉमस जॉर्ज हिला सर्वाधिक 8 पारितोषिकं मिळाली, तर नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयाचा प्रणव चव्हाण याला 7 पारितोषिकं मिळाली. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या महासंचालिका डॉ. मंगला राय यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी 6 विद्यार्थ्यांना आचार्य पदवी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. आदित्य कुमार मिश्रा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं आज नागरी सेवा दिन साजरा करण्यात आला. शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जनतेची सेवा करणारे कर्तबगार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे, जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय मंडलिक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. देशात शांतता, समृद्धी आणि प्रगतीसाठी शासकीय कार्यालय गतिमान होणं गरजेचं आहे, असं मत मंडलिक यांनी यावेळी व्यक्त केलं. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती वेगानं बदलत आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी सजग राहून काम करावं, असं प्रतिपादन बुलडाणा जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकारी दीपा मुधोळ यांनी आज केलं. बुलडाणा इथं नागरी सेवा दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय योजनांची माहिती देऊन जनसहभाग वाढवण्यात यावा, असं आवाहन मुधोळ यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक शामराव दिघावकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. पूर्व विदर्भाचं शेवटचं टोक असणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातून लवकरच हवाई वाहतूक सेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित अधिकारी सुभाष प्रजापती यांनी दिली. गोंदिया जिल्ह्यातल्या बिरशी या गावामध्ये 2009 साली विमानतळाचं काम पूर्ण झालं आहे. या विमानतळावर राजीव गांधी हवाई प्रशिक्षण संस्था उभारण्यात आली असून देशातले 100हून अधिक विद्यार्थी प्रशिक्षण घेतात. मात्र या विमानतळाचा फायदा जनसामान्यांना होत नाही, म्हणून नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. मात्र आता येत्या जूनपासून गोंदिया, नागपूर, पुणे, मुंबईकरता 60 आसनी विमान वाहतूक सेवा सुरू होणार आहे. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. उर्वरित राज्यात कमाल तापमानात सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वाधिक तापमान मालेगाव इथं 43.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 48 तासात दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान मुख्यत्वे कोरडं राहील, असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 34, किमान 25, नागपूर 43 24, पुणे 40 23, औरंगाबाद 40 26, नाशिक 41 23, कोल्हापूर 38 24, रत्नागिरी 33 27, सोलापूर 41 27 आणि अमरावती 42 27.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू. भूसंपादन विधेयक लोकसभेत सादर. केंद्र सरकार केवळ उद्योगपतींच्या हिताचा विचार करणारं, राहुल गांधी यांची टीका. भारतीय नौदलाच्या INS Visakhapatnam या विनाशिका युद्धनौकेचं मुंबईत जलावतरण. औरंगाबाद नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या. मतदान 22 एप्रिलला. परदेशी गुंतवणूकदारांनी समभागांची विक्री केल्यानं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 550 अंकांनी घसरला. आणि सलमान खान वांद्रे अपघात प्रकरणी अंतिम युक्तिवाद संपले. निकालाची तारीख उद्या जाहीर होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. लोकसभेत आज पुन्हा सुधारित भूसंपादन विधेयक मांडण्यात आलं. या अधिवेशनात इतर विधेयकही मांडण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार निळू दामले यांना 9:30च्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.